Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सिद्धेश्वर कुरोली येथील सिद्धेश्वर विद्यालयाच्या चाळीस वर्षापूर्वीच्या माजी विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर, एकमेकांनी दिल्या जुन्या आठवणींना उजाळा. श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेच्या कुरोली येथील एस एस सीच्या सन एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशीच्या बॅचचा स्नेह मेळावा सिद्धेश्वर कुरोली येथील सिद्धेश्वर विद्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. या मेळाव्यात शाळेला एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. सुरुवातीला सर्वांचे फेटे बांधून स्वागत करण्यात आले. प्रारंभी श्री सिद्धेश्वर सरस्वती देवी, छत्रपती शिवाजी महाराज, संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बापूसाहेब देशमुख, स्वर्गीय सुभाषराव देशमुख आदी प्रतिमांचं पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संस्था संचालक एस पी देशमुख यांनी कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. आपला परिचय देत स्नेह मेळाव्यात या माजी विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. शाळेतील माजी विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रात चांगल्या पदावर कार्यरत आहेत. नोकरी, उद्योजक व व्यावसायिक क्षेत्रात वेगळा ठसा उमटवलाय. सर्वच विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेला एकावन्न हजार रुपये आर्थिक मदत देण्यात आली. पहलगाम येथील हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तसेच शाळेच्या दिवंगत सैनिक, शिक्षक, विद्यार्थ्यांना आदरांजली वाहण्यात आली. राष्ट्रगीत आणि वंदे मातरम भारत गीतानं कार्यक्रम सांगता करण्यात आली. स्नेहभोजन झाल्यानंतर पुढील वर्षी भेटण्याचा निश्चय करून कार्यक्रम संपन्न झाला. सूत्रसंचालन सुचित्रा कांबळे व महेंद्र देशमुख तर आभार रामचंद्र देशमुख यांनी मानले. S P Deshmukh, S K Kadam, S H Deshmukh, P K Lawanda, A K Kadam, M S Kalokhe, Garware, Shahaji Phadtare, S M Deshmukh, Raghunath Mohite, Govind Doiphode, Vikramsingh Deshmukh, Kundalik Deshmukh, B K Deshmukh, Bhanudas Deshmukh, Sahebrao Deshmukh, Tukaram Mali आदींसह आजी माजी शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
पहलगाममध्ये जो हत्याकांड झालं आहे, त्यासाठी आपण संघाने आर्थिक मदत धन्यवाद सर्वांचे. त्याप्रमाणे आपले आणि निरंजन गाडगे सर, कुमार सर, गायकवाड सर, राहुल जाधव,
ही शाळा बघता बघता त्यांच्याच काळात इतकी मोठी झाली, इतकी मोठी झाली, एक तुकडी, दोन तुकड्या, तीन तुकड्या, चार तुकड्या आणि हजार नव्हे तर दीड हजाराचा टप्पा सुद्धा या शाळेनं ओलांडला. या शाळेनं बघता बघता ज्युनियर कॉलेज सुरू केलं आणि या शाळेच्या आजची संख्या नाही त्याच्या दीडपट विद्यार्थी या ज्युनियर कॉलेजला येत होते. संपत सरांची नेहमीची खंत आहे. संपत सर म्हणजे संख्या वाढली पाहिजे, संख्या वाढली पाहिजे. संख्या घटण्याची अनेक कारण असतात संपत सर, पण खरोखर तुमच्या मताशी मी सहमत आहे की घटता घटता इतकं घटायला नको की हाताच्या बोटावरती मोजता येईल असं व्हायला नको. कारण ज्या माणसाने इथं इतकं प्रचंड त्याग केलेला आहे, झिजलेलं आहे, ज्यांच्या पवित्र या फोटोला आपण प्रतिमेला पुष्पहार घातला, ते कैलासवासी संज्ञा बापूसाहेब देशमुख असतील, शिवाजी काकासाहेब देशमुख असतील, निवृत्ती काका असतील, शिवाजी अण्णा असतील, या पिढीची पिढी जी आहे या पिढीने खूप मोठा त्याग केलेला आहे. बापूसाहेब तर म्हणायचे, हे रोपट आहे, हा पानमळा आहे, हा पिकवून खा, मोडू नका. आणि मोडायला लागलं तर खरोखर खंत वाटते. ज्युनियर कॉलेज इथून बंद झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मला या खूप वाईट वाटतं की इतक्या परिश्रमानं आपण निर्माण केलेलं ते कॉलेज अचानकपणे बंद होणं ही काही तितकीशी चांगली गोष्ट नाही. कारण अनेक असतील, अडचणी अनेक असतील, त्याच्याशी मी सहमत आहे. परंतु ही संख्या आपल्याला खरोखर सिद्धेश्वर विद्याला भूषणवण आहे. म्हणजे दोनशे तीनशे इतकी संख्या कमी होणं, संपत सर तुमच्या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे. कारण अनेक आहेत, त्याच्यात काही कोणाचा दोष आहे अशातला भाग नाही. खरं तर अलीकडच्या काळात अतिशय चांगल्या प्रकारचे आता शिक्षक या चाळणी लावून आपल्याकडे येत आहेत. नवीन आलेले जे जोंधळे आणि दुसरे पवार शिक्षक आहेत, मी त्यांच्या इंटरव्ह्यूला होतो, अतिशय माणसं चांगले. तुम्हालाही मनापासून या सगळ्या मंडळींना धन्यवाद. खरं तर जुन्यांचाच नामोल्लेख नेहमी होतो आणि नवे लाभत असतात त्यांचा नामोल्लेख टाळला जातो. आता खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, पण तुम्हाला सर्वांना भूक लागलेली आहे. आणि मला आणखीन एक कळक सर आनंदाची गोष्ट कळली, या बॅचनं एस के कदम एक वेगळा पायंडा पाडलाय की काहीतरी देणगी शाळेला देणार आहे असं मला कळलं. खरं का खोटं कोणास राजेंद्र, खरं आहे ना? खरं आहे ना चंदू? हा, मग त्याच्यावर मला एक पुन्हा सुभाषण आठवलं, शतेषु जायते शूरा शस्त्रेषु च पंडिता वक्ता दशशस्त्रेषु दाता भवती वानवा. म्हणजे शंभरात एखादा शूर असतो, हजाराचा एखादा पंडित असतो, दहा हजाराचा एखादा वक्ता असतो. खरं तर आपल्याकडे वक्ते जास्त आहेत, दहा हजारात नाही, दहा चार वक्ते आहेत, म्हणजे ते सुभाषित आपण खोटं ठरवलेलं आहे. पण दाता भोवती मानवा आणि तुम्ही दात्याची जी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आणि एक तुमचा सहकारी म्हणून, खरं तर एकेकाळी मी तुम्हाला शिकवलेलं असेल, पण आता तुम्ही आमच्या बरोबरच झालेला आहात. मित्रत्वाचं नातं तुम्ही आमच्याशी प्रस्थापित केले आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना, मग मुली असतील मुलं असतील, खरं तर प्रत्येकाचा नामोल्लेख करण्या इतपत तुमच्या प्रत्येकाशी उमा म्हणजे दोन उमा, एक पाटळचा उमा आणि एक पवारचा उमा, इतकं बारकाईनं मला एक प्रत्येक बॅच आहे माहीत. मग ते वरुडचे विद्यार्थी, वरुडचा पांडुरंग असेल, कुमठ्याचा फडतरे असतील किंवा धकटवाडीचा आमचा सत्यवान असेल, त्या तुमच्या बॅचची जवळजवळ त्र्याण्णव पर्यंत, म्हणजे जोपर्यंत ज्युनियर कॉलेज निघालं होतं तोपर्यंत या शाळेचा विद्यार्थी ना विद्यार्थी त्याच्या पालकासहित नारायण बुटे, नाहीतर बुटे मध्ये सगळ्यांची नावं घेतली आणि आम्ही तर सगळ्यात बुटे पडतोय, आमचं काय राहिलं. अगदी रंजना तुझ्या सहित मला प्रत्येकाचं नाव, गाव, व्यवसाय, अगदी कौटुंबिक माहिती ही सगळी माहिती आहे. आणि गावच्या पेक्षा मी थोडासा तुझा भाव केला, परगावचे जे विद्यार्थी होते त्यांच्यावरती गावच्या पेक्षा काकणभर मी अधिक प्रेम केलं. मग ते धकटवाडीचे असतील, कुमठ्याचे असतील, वरुडचे असतील किंवा वसऱ्याचे असतील, हे विद्यार्थी सातत्यानं आवडते राहिले. मग तो आमचा वरुडचा पांडुरंग असेल किंवा कुमठ्याचा फडतरे असेल किंवा धकटवाडीचा सत्यवान असेल, चंदू तुझ्यापेक्षा निश्चितच त्यांच्यावरती अधिक प्रेम का केलं, तर शेवटी गावची माणसं आपल्यावर प्रेम करणारे अनेक असतात, पण परगावच्या माणसांना, परगावच्या विद्यार्थ्यांना सुरक्षितता वाटली पाहिजे या दृष्टीनं त्या काळातलं वातावरण होतं. आमच्या परीने जेवढं तुम्हाला देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न केला, तुम्ही ते मनापासून स्वीकारलं. पुन्हा एकदा परमेश्वराकडे प्रार्थना करतो, तुम्ही असंच उत्तरोत्तर अधिक अधिक प्रगती करो आणि मोठे होत जा. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.
वाटते परत जागावे गोड कडू आठवणींना. दिवसभराची सोबत आपली, एक क्षणही क्षणही आता नाही भेट. सोडून सारा संसार गाडा, करावी वाटते सवंगड्यांची रपेट. अभ्यास मौज मौजा डबा खाणे, त्यातही शिक्षकांचा मार मिळणे. आयुष्यातला सुवर्ण काळ तो, आता सर्वच राहिले उणे उणे. रमलो आपण सर्व आपल्यात, नाही आठवण राहिली कालची. कधी काळी होतो संगत, मी असता परवा ना उद्याची. देऊ आज एकमेकांना खुशाली, उभे राहून आयुष्याच्या या वळणावर. सदा सोबत ठेवून मैत्री आपली, एकत्र राहू आयुष्यभर.
आपला हे हा कार्यक्रम ठेवायच्या निमित्ताने आमचे चार महिने चाललेलेच होते आणि एकमेकावर संपर्क फोन होता, कोणाचा कॉन्टॅक्ट होत नव्हता, झाला तर कोण फोन उचलत नव्हता, असं प्रॉब्लेम येतच राहिला होता. तरी आम्हाला मागील महिन्यात ही तारीख जाहीर झाल्यामुळे आम्ही एकमेकाला एकमेकाला हे करू लागलो. नंतर सर्व म्हणजे जास्त आम्हाला शिक्षकाचा संवाद झालेला आहे.
गुरुजन वर्ग आणि शिक्षक शिक्षिका आणि माझ्या बाल मित्र मैत्रिणी, आज आपण गेट टुगेदरच्या निमित्ताने इथे आपण सर्व एकत्र झालो आहोत. किती खुशी आहे ना सर्वांच्या चेहऱ्यावरती, किती आनंद आहे, किती आतुरता होती आपल्याला यायला इथे. हा, आणि आपला घरचा प्रपंच, नवरा बायको, मुलं बाळ सगळं सोडून आलो ना आपण इथे. आणि विसरायचं नाही त्यांना पण, फक्त आजच्या दिवस विसरायचंय. ओके. आणि आपल्या शाळेला शाळेने आपल्याला कसं घडवलं आहे, त्याचे संस्कार आपल्या शाळेने आपल्याला किती संस्कार दिले आहेत, आपल्या शाळेने आपल्याला किती संस्कार, म्हणजे ते शाळेत आपल्या ऍक्टिव्हिटी किती होत्या, पीटीचे पिरियड, कवायत, R S P, scout guide, picnic, कुठे कुठे आपण पिकनिकला गेलो, कशी मजा केली, सर्व गमती जमती आपल्याला आठवतात ना आता. तर तेच आता आपल्याला इथे बोलायचं आहे सर्वांच्या समोर.
की त्या फक्त बोलून व्यक्त करता येत नाही, तर त्या अनुभवता येतात. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा पुढे जायचं स्वप्न होतं, मोठं व्हायचं स्वप्न होतं, पण आज इतकी वर्ष उलटून गेल्यानंतरही लक्षात येते, मुलं मोठी होतात पण मनातलं शाळकरी वय काही जात नाही. आज आपण सगळे वेगवेगळ्या वाटातून चालत आहोत. काही यशस्वी झाले तर काही अजून झगडत आहेत, काही हरवले आहेत तर काही आपल्याला सोडून गेले आहेत. पण आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्यामध्ये एक दुवा अजूनही तसाच आहे, आपली शाळा. आज इथे उभं राहून बोलताना हृदय अगदी भरून येते. आपल्या शाळेचा, त्या गोड आठवणींचा आणि तुमच्यासारख्या जुन्या मित्रमैत्रिणींचा पुन्हा एकदा एकत्र अनुभव घेणं खरंच ही खूप खास गोष्ट आहे.
मित्रमैत्रिणी भेटले जुने, त्यांच्याबरोबरचं जे काय बोलणं होतं ते अक्षरशः दहा पंधरा वर्षामध्ये जे आम्ही असताना बोलत होतो त्याच पद्धतीनं एकेरी नाव घेऊन की भले वाकडं बोलून ह्या ज्या काही गोष्टी होत्या त्या करत होतो, त्या तर आठवल्या. पण दुसरी महत्वाची गोष्ट अशी होती की शिक्षकांच्या बद्दल जो आदर आहे तो आदर आज पण तेवढाच आहे. आणि आम्ही जी मुलं आज जर एवढी मोठी झालो असलो वयानं तरी सुद्धा आम्ही एकत्र आल्यानंतर ज्या काही आमच्या खोड्या होत्या, बोलण्याची पद्धत होती, त्या मात्र आम्ही अजून विसरू नाही. ते थोडक्यात आम्ही संसारातलं जे काय एकाकी पण होतं ते थोडं विसरून ग्रुपमध्ये आल्यामुळे कसं एक आनंदी वातावरण वाटायला लागलं खरं तर. आता तसं शाळेने घडवायचं जर म्हटलं तर लहानपणी आपल्याला एकदम आपण म्हणजे विसंबून असतो, तसं आपण आपल्या आई आई वडिलांवर विसंबून असतो. तर आई आपल्याला जसं आई वडील जसे काय चिव काऊचा घास भरवतात तशा पद्धतीने शिक्षकांनी आपल्या प्रत्येक विषयातलं एक एक घास आपल्याला भरवला. तो भरवून जे आम्ही काय मोठं झालो त्याच्यावर ते तसा विचार जर केला तर शाळेचं नाव निघतं.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.